श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पापमोचनी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तसेच पापमोचनी एकादशी होळीनंतर आणि चैत्र नवरात्रीच्या आधी येते. तसेच ही हिंदू कॅलेंडरची शेवटची एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानांची पूजा केली जाते. या दिवशी विष्णू भगवानांची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये झालेल्या पापांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. या एकादशीच्या दिवशी उपवास करून खऱ्या मनाने प्रायश्चित्त केल्याने सर्वात गंभीर पापे देखील नष्ट होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. आता या एकादशीच्या दिवशी अगदी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे जसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची छोटी का होईना मूर्ती असतेच, तर आपण बाळकृष्णाला या दिवशी आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ आपण थोडंसं घरामध्ये शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फुले त्यांना अत्यंत प्रिय आहे. अगदी या दिवशी आपण पिवळ्या रंगाची झेंडूची फुले देखील अर्पण करू शकता. तसेच तुळशीपत्र देखील आपण अर्पण करावे. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या पानाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहं वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. तसेच स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात.
असे सांगितले आहे. याशिवाय याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. आपल्याला याच पिंपळाचं एक पान तोडून आणायचं आहे. आता या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब झालेलं पान असेल तर असं पान चुकूनही आणायचं नाही. शक्यतो ज्या झाडाची कायम आपण पूजा करत असतो तर त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून आणलं तरी पण चालेल. घरामध्ये आणल्यानंतर आपण गंगाजल घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर देवापुढे आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या पिंपळाच्या पानावरती आपण श्रीम असा मंत्र लिहायचा आहे. आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल किंवा तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकता आणि त्या ओल्या हळदीने आपण त्या पिंपळाच्या पानावरती श्रीम असा मंत्र लिहायचा आहे. हा भगवान विष्णूंचा हा मंत्र आहे. यानंतर आता हे पान आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. या पानाचा देठ भगवान विष्णूंकडे, बाळकृष्णाकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. अगदी हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता. तुमच्या इथे जिथे पण जवळपास मंदिर असेल तर तिथे गेला तरी पण चालेल. आता काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल किंवा म्हणण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. त्यानंतर आता हे पान आपण परत हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. बघा, तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील या दिवशी नक्कीच पूर्ण होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करावा. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता यानंतर हे पान आपण तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी हा उपाय आपण सकाळी करू शकता किंवा सकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर दुपारी, सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपण हा उपाय केल्यानंतर सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे देखील आपली इच्छापूर्ती होईल व जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे तर ती देखील संपुष्टात येईल. तर त्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती घेतल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं, त्यावरती मातीची पंती ठेवायची आहे.
आता यामध्ये आपल्याला नऊमुखी दिवा लावायचा आहे. मग तुम्ही त्या पद्धतीने मातीची पंती घ्यायची आहे. मग मोठी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्या पंतीमध्ये आपण नऊ वाती टाकायच्या आहे आणि नऊ वातींचा आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा नऊमुखी दिवा आपण या पापमोचनी एकादशीच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुःख येऊ दे, दारिद्र्य येऊ दे, गरिबी येऊ दे, तर ती देखील संपुष्टात येईल व आपल्याकडून जी काही पापे नकळतपणे झालेली आहे तर त्या पापांपासून देखील आपल्याला मुक्तीही मिळत असते. आता यानंतर हा नवमुखी दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर कमीत कमी आपली पूजा सेवा झाल्यानंतर अर्धा तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. अगदी तुळशीजवळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. आपण तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. तसेच अगदी मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना आपण तुळशी मातेजवळ सांगायची आहे. मग कठीणाती कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तुळशी मातेजवळ सांगायचं आहे. अगदी आता हा दिवा आपण सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा सायंकाळी जरी प्रज्वलित केला तरी पण चालेल. पण या एकादशीच्या दिवशी आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण असा नवमुखी दिवा प्रज्वलित करायचाच आहे. तसेच आपण जे काही पान देवापुढे ठेवलं होतं तर ते पान आपण दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पान दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. यामुळे आपली कठीण इच्छा पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच संपेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.